नमस्कार, I CON T व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण अ, मागच्या बाजूला आपल्याला एक एक दोन अ, कार्टून म्हणूया आपण त्यांना, ते पाहत आहोत. आणि या मागची जिल्हाधिकारी कार्यालयाकडून एक पहिला प्रयोग या ठिकाणी आहे आणि तो अतिशय सक्सेस वाटतोय. कन्सेप्ट अशी आहे की आपण हा जो क्यू आर कोड आहे हा बऱ्याच ठिकाणी बघितला असेल, मात्र तुम्हाला अ, त्याबद्दल जास्त माहिती नसेल. मी आज सांगतो तुम्हाला, हा जो क्यू आर कोड आहे हा जर तुम्ही स्कॅन केला तर तुमचं मतदान यादीमध्ये नाव कुठे आहे आणि कुठल्या बोटला तुम्हाला वोटिंग करायचे त्याबद्दल तुम्हाला माहिती उपलब्ध होणार आहे. तरी या ठिकाणचे शेकडो बॅनर जळगावमध्ये आपण लावलेले आहेत विविध ठिकाणी आणि त्याच पद्धतीने एक आकर्षण व्हावं यासाठी हे दोन टॉय म्हणूया आपण ते आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि हे बऱ्याच ठिकाणी जळगावमध्ये जे आता जळगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहेत.
मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्रांनी एक एक एकी म्हणून एक मॅस्कॉट तयार केलं होतं. त्याचे सात मॅस्कॉटचे ड्रेस जो आहे जे जळगावला प्राप्त आहे. आपण त्याला वाहन उपलब्ध करून देऊन ज्या ज्या ठिकाणी लग्न व इतर प्रकारचे सामाजिक कार्यक्रम जळगावमध्ये चालू आहे त्या ठिकाणी आपण त्याला मतदान जनजागृती करण्यासाठी पाठवलेलं आहे. याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विशेषतः महिला व ज्येष्ठ नागरिकांची संख्या जास्त असते या लग्न आणि इतर सामाजिक कार्यक्रमामध्ये, त्या ठिकाणी जाऊन ते भेट देत आहे आणि त्याच्या माध्यमातून एक एक अत्यंत हर्षोल्लासचं वातावरण निर्माण होत आहे, त्योहारचं वातावरण निर्माण होत आहे आणि मतदार जनजागृती त्याच्याबरोबर होत आहे.